नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. आता कांद्याचे बीजोत्पादन घेत असताना लागवड पद्धत कशी असावी? बऱ्याच वेळा शेतकरी काय करतो की वाफ्यामध्ये लागण करतो किंवा तुमच्या सरीमध्ये लागण करत असतो. तर तसं न करता आपण ठिबक सिंचनावरती ही गोटकांद्याची लागवड करणं अत्यंत गरजेचं आहे. काय होतं की संरक्षित पाणी म्हणजे पिकाच्या गरजेनुसार आपण त्याला पाणी देऊ शकतो. आता लागवड करत असताना काय करा शेतकरी वर्गाने, तर ठिबकवर लागवड करत असताना संपूर्ण सपाट क्षेत्र असावं. त्याच्यामध्ये तुम्ही पहिले शेणखत वगैरे टाका, ट्रायकोडर्मा टाका. साधारणतः शेणखत असेल तर तुम्हाला एक साधारणतः 2 ते 3 ट्रॅक्टर हे शेणखत आवश्यक आहे. खूप चांगलं कुजलेलं शेणखत असावं त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण जमिनीमध्ये जी बुरशी, हानिकारक बुरशी डेव्हलप झालेली आहे तिला मारण्याकरता ट्रायकोडर्मा टाकणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एकरी 50 किलो निंबोळी पेंड घ्या, 1 ते 1.5 लिटर किंवा 2 लिटर ट्रायकोडर्मा घ्या, तो निंबोळी पेंडमध्ये टाका आणि शेतामध्ये विस्कडा आणि त्या रोटर मारून टाका. हे झालं तुमचं पहिलं सेंद्रिय खत मात्रा आणि त्याच्याबरोबर आपण हानिकारक बुरशींचं नियंत्रण. आता त्या प्लॉटमध्ये रासायनिक खतं मात्रा कुठल्या कुठल्या टाकायच्या आपल्या असतात, तर रासायनिक खतं मात्रा ज्या आपण लायनिंग टाकणार आहोत ठिबकच्या, साधारणतः ठिबक हांतरायचं 5-5 फुटावरती आपल्याला 5 फुटावरती आपल्याला लॅटर हांतरायचे आहे. तुम्हाला थोडक्यात पुढे मी गेला सांगतो विषय तो. 5 फूट लॅटर हांतरल्यावरती लॅटरच्या कडेला तुम्ही खत टाका आणि पंजा साहाय्याने ते हलवून घ्या, किंवा तुमच्याकडे जर पेरणी अवजार असेल तर त्या पेरणी अवजारा साहाय्याने ह्या NPK खतं मात्रा असतील त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. एकरी प्रमाणात सांगतो, 10 26 26 100 kilo, sulphur 10 kilo, magnesium sulphate एक 10 किलो आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ती एक 10 किलो. अशा प्रकारची खतं तुम्ही पेरून घ्या किंवा तुम्ही विस्कटून टाकून तिथं पंजा साहाय्याने ते हलवून तुम्ही मात्याड खतं करा. कारण रासायनिक खतं कुठलीही मात्याड केल्याशिवाय कार्यक्षम होत नसतात. उघड्या जमिनीवरती ही रासायनिक खतं ही टाकायची नसतात. हा झाला आपला खताचा मुद्दा. त्यानंतर खत टाकल्यानंतर आपल्या लॅटर ज्या हंतराच्या आहेत 5-5 फुटावरती, त्याचं कारण असं की लॅटर हंतरल्यावरती लॅटरच्या डाव्या बाजूला 1 फूट आणि उजव्या बाजूला 1 फूट अशा माध्यमातून तुमचा हा दोन कांद्यामधील डिस्टन्स राहतो हा 2 फुटाचा. समोर जर आपण बघितलं तर 1-1 फुटावरती आपला कांदा लावायचा आहे, म्हणजे 2 बाय 1 वरती हा कांदा लावायचा आहे. त्यानंतर दुसरी लॅटर आपण 5 फुटा हातरली आहे, म्हणजे दुसऱ्या लाईनचा कांदा लागेपर्यंत मधला डिस्टन्स जो राहतो हा 3 फूट राहतो. म्हणजे 2 बाय 1 वरती लागण केली, पुढची लॅटर 5 फुटावरती आणि मधला डिस्टन्स राहतो हा 3 फुटाचा. अशा माध्यमात 3 फूट डिस्टन्स का ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फवारणी करणं शक्य होतं, खुरपण करणं शक्य होतं, किंवा जे काय आपल्याला नियंत्रण करायचं आहे कुठल्या गवताचं असेल किंवा तुम्हाला शेतामध्ये फिरायचं आहे किंवा तुमच्या बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणतो की हवा खेळती राहिली पाहिजे, ह्या गोष्टी तर साध्य होतात. अशा माध्यमातून खत व्यवस्थापन, लॅटरन किती हातरायच्या आणि तुमचं गोट कांदा किती बाय कितीवरती लावायचा हे तुम्हाला आता समजलं असेल. धन्यवाद.